नुकत्याच पुणे येथे निर्भय बनोच्या सभेला जात असताना भारतीय जनता पार्टीच्या गुंडांनी ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते निखिल वागळे अॅडव्होकेट असीम सरोदे डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्यावर भ्याड हल्ला केला हा हल्ला लोकशाहीवरील हल्ला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला आहे राज्यात आणि देशात हुकुमशाही सरकार आहे लोकशाहीची राजसोरोसपणे हत्या केली जात आहे अशी टीका शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केली चितळे रोड येथे शहर काँग्रेसच्या वतीने काँग्रेस कार्यकर्त्यांनी या भॅड हल्ल्याचा निषेध करत जोरदार निदर्शने करत घोषणाबाजी केली आहे पुणे भॅड हल्ल्याचा तीव्र निषेध वी सपोर्ट निखिल वागळे वी सपोर्ट ॲडवोकेट असीम सरोदे वी सपोर्ट डॉक्टर विश्वंभर चौधरी असे फलक यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी झळकवले यावेळी महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेच्या माजी नगरसेवक तथा ओबीसी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे काँग्रेस कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे उपाध्यक्ष अल्तमा जरीवाला सावेडी विभाग प्रमुख अभिनय गायकवाड इंजिनियर सुजित क्षेत्रे युवक काँग्रेस उपाध्यक्ष विकास भिंगारदिवे युवक काँग्रेस उपाध्यक्ष गौरव घोरपडे साफसफाई कामगार संघटनेचे सचिव विनोद दिवटे दिव्यांग काँग्रेस विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सोफियान रंगरेस शहर जिल्हा सचिव शंकर आव्हाड आदींसह कार्यकर्ते यावेळी सहभागी झाले होते आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पुण्यामध्ये त्या ठिकाणी निर्भय बनवण्याची जी सभा होती ती सभा उदवून लावण्याचा त्या ठिकाणी अत्यंत टेंडवा प्रचार केला गेला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते निखिल वाघळे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि कायद्याचे अभ्यासक तज्ञ ॲडव्होकेट हसीम सरोदे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वभर चौधरी यांच्यावरती त्या ठिकाणी व्याड हल्ला करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या गुंडांनी पुण्यामध्ये त्या ठिकाणी केलं त्यांचा त्या ठिकाणी हत्या करण्याचा कट होता हे काय आता लपून राहिलेलं नाही गाडीच्या काचा फोडल्या गेल्या त्या ठिकाणी दहशत केली गेली त्या ठिकाणी त्यांना रोखलं गेलं मात्र बाडी ते वाघळे सरोदे आणि चौधरी त्या ठिकाणी निर्भीडपणानं निर्भयपणानं त्या प्रसंगाला सामोरे गेले ते अजिबात मागे हटले नाहीत या त्रिमूर्तीला त्या ठिकाणी तमाम नगरकरांच्या आणि महाराष्ट्रवासींच्या वतीनं आम्ही मानाचा मुद्रा त्या ठिकाणी करतो त्यांना सलाम करतो या देशामध्ये सध्या लोकशाहीची हत्या केली राज्यातलं सरकार असेल किंवा देशातलं सरकार असेल हे त्या ठिकाणी हुकुमशाही अडू पाहत आहेत झुंडशाही सुरू सु आहे आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टीच्या आमदारानं त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला म्हणजे कुठं हे राज्य चाललंय फेसबुक लाईव्ह करून त्या ठिकाणी हत्या केली जाते अशा प्रकारचं झाडंच एवढंच नाही तर अगदी काल परवा नगर शहरातले सावडीमध्ये जे सुप्रसिद्ध व्यावसायिक आहेत मनसी महाराजचे आपले जोशी साहेब यांच्यावरती सुद्धा हल्ला त्या ठिकाणी झाला प्राणघातक हल्ला झाला की एक काही जे आहे ते महाराष्ट्रात गुंडारा राहत चाललेलं आहे आणि याला विरोध करण्याचं काम त्या ठिकाणी या त्रिमूर्तींनी केलं त्या त्यांच्यावरती ते जो भ्याडा हल्ला झाला त्याचा निषेध आता आम्ही या ठिकाणी शहर काँग्रेसच्या वतीने केलेला आहे आणखी एका गोष्टीचं मी स्वागत करतो की या ठिकाणी देखील त्या ठिकाणी बोलताना स्पष्ट केलं की भारतीय जनता पार्टीला त्यांचा विरोध आहे आणि महाविकास आघाडीला त्यांचा पाठिंबा आहे कारण की लोकशाही वाचायची असेल तर कुठेतरी राजकीय भूमिका ही घ्यावी लागेल त्यांनी या घेतलेल्या भूमिकेचं मी अहमदनगर शहर काँग्रेस वतीनं निश्चितपणाने स्वागत करतो आणि या निमित्ताने हेही सांगतो की येणाऱ्या काळामध्ये या घाड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती अहमदनगरमध्ये आगामी दिशा काय ठेवायची या बाबतीमध्ये देखील भूमिका घेतली जाईल अरे लोकशाहीचा